प्रतापगडावर फास्टर फेणे. लेखक भा रा भागवत. भाग बारावा. V I P treatment. Saswad रस्त्यावरचा दादासाहेब देसाईंचा बंगला अलिशान होता, पण आज त्याला अवकळा आली होती. प्रागतिक विचारांचे नि उदार वृत्तीचे एक उद्योगपती म्हणून दादासाहेब प्रसिद्ध होते. त्यांच्या पत्नी तर आम जनतेच्या वहिनी होत्या. कोणत्या ना कोणत्या समाजकार्यात दोघे निर्लसपणे गुंतलेली असत. आज सकाळी दादासाहेब आपल्या कारखान्यात गेले ते जरा व्यग्र मनस्थितीतच. पहाटे झालेल्या भूकंपाचे हादरे पुण्यालाही जाणवले होते. त्यांचा उगम कोयनेच्या काठी झाला अन अवघे कोयना नगर उद्ध्वस्त झाले ही बातमीही थोड्या वेळाने त्यांना कळाली होती. त्यांचा लाडका मुलगा सुभाष प्रतापगडच्या ट्रिपला गेला होता. तोही खरे म्हणजे जरी दूर असला तरी कोयनेचाच परिसर, त्यामुळे देसाई पती पत्नींना चिंतेने ग्रासले होते. सुर्वे मास्तरांना ते ओळखत होते आणि त्यांच्यावर त्यांचा विश्वास होता. आपल्या ताब्यातल्या मुलांना ते प्राणापलीकडे जपतील याची त्यांना खात्री होती. तरी पण आईबापाची मने ती स्वस्थ कशी बसतील? आज घरच्या बहुतेक नोकर मंडळींनी रजा घेतली होती, त्यामुळेही दोघे भूतासारखे बंगल्यात वावरत होती. काल प्रतापगड पाहून झाला असेल. आज दिवसभर महाबळेश्वरातले पॉइंट पाहण्यात घालून मंडळी संध्याकाळी परत यावीत अशी अपेक्षा होती, पण या भूकंपाने साऱ्याच कार्यक्रमांना हादरा बसला असणार. एकदा कारखान्यातल्या कामात गुंतल्यावर दादासाहेबांना त्या गोष्टीचा विसर पडला. आज नेहमीप्रमाणे डब्याची वाट न पाहता ते मधल्या सुट्टीत घरी गेले तेव्हा पुन्हा सुभाषबद्दलची चिंता त्यांना सतावू लागली. वहिनींच्याही मनाला अस्वस्थ वाटत होते, पण जेवताना दोघेही काही बोलले नाहीत. हात धुवून झाल्यावर दादासाहेब म्हणाले, मी एकदा ट्रंकॉल लावून पाहतो, म्हणजे प्रतापगडला काय परिस्थिती आहे ते कळेल.
रेडिओवर कोयनानगरबद्दल खूप सांगितलं, पण प्रतापगडाचा उल्लेख नव्हता. हं, असे म्हणून बाबासाहेबांनी रिसिव्हर उचलला. ट्रंक लावून देण्याबद्दल त्यांनी एक्सचेंजला विनंती केली, पण काही मिनिटातच त्यांना उत्तर मिळाले की कोयनेच्या अवतीभोवती तीस चाळीस मैलांपर्यंत कुठेही फोन लागत नाही, सर्व संपर्क तुटला आहे. फोन खाली ठेवून ही माहिती दादासाहेबांनी पत्नीला दिली आणि ते म्हणाले, तरी पण लगेच काळजी करायला हवी असं काही नाही, संध्याकाळपर्यंत कळेलच काहीतरी. मला नाही वाटत या भूकंपाची झळ महाबळेश्वर भागाला पोहोचली असेल. वहिनींच्या समाधानासाठी त्यांनी हे आश्वासन दिले होते हे उघड आहे. आणि तरी वहिनींना आता मुळीच चैन पडेनासे झाले. पण त्या तशा धीराच्या असल्यामुळे दादासाहेब ऑफिसात गेल्यावर त्याही भगिनी मंडळात गेल्या. भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी तिथे स्त्रियांनी चपात्यांची भट्टीच सुरू केली होती. त्या कामाला त्यांनीही स्वतःला जुंपून घेतले. तिकडे दादासाहेबांच्या कचेरीत तारांचा ने टेलिफोन निरोपांचा बराच ढीग पडला होता. त्यामुळे या आणीबाणीच्या प्रसंगी आपल्याला काय करता येईल या विचारात मन गुंतून गेले. सरकारी अधिकारी नि समाजसेवक यांची मग त्यांच्याकडे रीघ लागली आणि त्यांच्याशी गंभीरपणे चर्चा करण्यात दादासाहेबांना स्वतःच्या व्यथेचे भानही राहिले नाही. संध्याकाळी झुणका भाकर चपात्यांनी आणि कपड्यांनी भरलेल्या लॉऱ्या कोयनानगरकडे रवाना झाल्या. दादासाहेब घरी जायला निघाले तेव्हा आठ वाजले होते. ते घरी पोचतायत तोच एक मोटार त्यांच्या बंगल्याशी येऊन उभी राहिली. आतून एक बुशकोट घातलेले गृहस्थ खाली उतरले. नमस्कार, ते म्हणाले. आपणच दादासाहेब देसाई ना? माझं नाव Mankame, police sub inspector. मी प्रतापगडाहून आलोय. या दादासाहेबांच्या काळजात चर झालं. त्यांनी त्यांना आत नेले. ते मनात धाकधूक होत असतानाच पोलीस अधिकारी, तो आपल्याकडे काय म्हणून प्रतापगडाहून आला, काय सांगणार हा आपल्याला?
सब इन्स्पेक्टर मानकामे खुर्चीत बसले आणि त्यांनी थोडक्यात सर्व हकीकत दादासाहेबांना सांगितली. ती ऐकायला वहिनीही उपस्थित होत्या आणि ती ऐकल्यावर दोघांचीही मनस्थिती काय झाली असेल याची कल्पनाच केलेली बरी. सुन्न होऊन दोघे उभी राहिली. काळजी करायला लावणारे काही ना काही वृत्त ऐकण्याची तयारी त्यांच्या मनाने केलेली होती, पण हे काही आगळेच होते, अघटित आणि भयंकर. सुभाषला डाकूंनी पळून नेलं म्हणून सांगतायत हे, आणि तो सुभाषचा मित्र बन्या फास्टर फेणे तोही म्हणे बेपत्ता झालाय त्याला शोधता शोधता. असं आहे, मानकामे समारोप करीत म्हणाले. बाकीच्या सर्व मुलांना मी विद्याभवनात पोचून तडकाफडकी आपल्याकडे आलो. साधूच्या डायरीवरून तो एक बनेल डाकू असून आतापर्यंत अनेक मुलांना किडनॅप करण्यामागे त्याचा हात होता हे स्पष्ट दिसत आहे. सुभाषला त्याने पळवलंय याबद्दल आम्हाला शंका नाही, पण पुढे तो स्वतःच ठार झाला. त्यामुळे सुभाषचं काय झालं याचा पत्ता लागत नाही. कदाचित सुभाषला त्याने आधीच कुठेतरी लपवून ठेवलं असेल अन मग या भयंकर अपघातात तो स्वतः सापडला असेल. पण तुम्ही थकला आहात इन्स्पेक्टर साहेब, सिगरेट घ्या. दादासाहेब पाकिट त्यांच्या पुढे सारीत म्हणाले. पण तुम्ही काहीतरी सांगत होतात, पण काय? सब इन्स्पेक्टर मानकाम्यांनी सिगरेट पेटवली. घाईघाईने एक झुरका घेत ते म्हणाले, पण मला ती शक्यता वाटते, कारण सुभाषची व्यवस्था लावून परत येण्या इतका साधूला वेळ होताच कुठे. फार थोडक्या वेळात हे सारं घडलेलं आहे. तेव्हा गड उतरून आल्या आल्याच ही बैलगाडी ऍक्सिडेंटमध्ये सापडली असणार. त्या साधू नि गाडीचा बैल ठार झाले. आणि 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 काय, सुभाष बचावला असणार आणि कुठेतरी पळून गेला असणार असं मला वाटतं. पण तुम्ही तर म्हणता आपण तो सगळा भाग पिंजून काढलाय म्हणून. कुठेही काही मागमूस नाही लागला. नाही, not a trace. अशा वेळी माणसाला तहान लागलेली असते. दादासाहेब वहिनींकडे एक काळजीचा कटाक्ष टाकून म्हणाले, तुम्ही नदीकाठ विहिरी तपासल्या? तपासल्या. एक दोन विहिरींची पडझड झालेली आहे, पण पण शंका घेण्यासारखं कुठेही काहीही आढळलेलं नाही आम्हाला.
यावर दादासाहेबांनी एक सूक्ष्म निश्वास सोडला. पण ते विहिरीची पडझड शब्द ऐकून वहिनी मात्र बावरल्या. दादासाहेब त्यांच्याकडे वळून म्हणाले, इन्स्पेक्टर साहेबांसाठी कॉफी करायला सांगता? दिवाणखान्यात मध्यभागी एक लांबच लांब सरक पडदा होता. त्यामुळे त्या प्रशस्त खोलीचे दोन भाग पडले होते. वहिनी पडदा सरकवून पलीकडे गेल्या. दादासाहेब म्हणाले, मला वाटतं सुभाष जरी स्वतः पळून गेलेला असला तरी साधूच्या माणसांनी एव्हाना त्याच्यावर आपलं जाळं टाकलंच असेल. पळून पळून जाणार कुठे तो? म्हणजे त्याला त्यांनी पळवलेलं असो किंवा तो स्वतः पळालेला असो, आता तो त्यांच्याच ताब्यात असणार. मलाही तसंच वाटतं. तरी पण आशेला एक जागा आहे, ती म्हणजे हा भूकंप. अनेकांच्या नाशाला कारण झालेला हा भूकंप त्याच्या पथ्यावर पडला असणं अशक्य नाही. आलं लक्षात तुम्हाला काय म्हणायचंय ते? या भूकंपामुळे उडालेल्या गोंधळाचा फायदा घेऊन तो पळाला असेल. हो, ती शक्यता आहे. इतक्यात कॉफी आली. ती टिपॉयवर ठेवून वहिनी पलीकडच्या खुर्चीत बसल्या. त्यांचे डोळे पाणावलेले आहेत हे मानकाम्यांच्या लक्षात आले. कॉफीचा कप उचलताना ते मृदू स्वरात म्हणाले, आपल्याला माझं आग्रहाचं सांगणं आहे बाईसाहेब, आपण काळजी करू नका. माझं मन मला सांगते की सुभाष सुखरूप आपल्या हाती लागेल. अंबाबाई करेल ते खरं. वहिनी पदराच्या टोकाने डोळे टिपीत म्हणाल्या. मानकामे फौजदारांनी कॉफी संपवली होती. ते सिगरेटचा झुरका घेऊन म्हणाले, त्याच्या जीवाला अपाय होईल असं मला वाटत नाही, कारण तुमच्याकडून पैसे उकळणं हा त्यांचा उद्देश आहे. त्यासाठी सुभाषला कुठचाही अपाय न करणं त्यांना भागच आहे आणि त्यांना पैसे उकळून न देणं हे आपलं कर्तव्य आहे. दादासाहेब दृढपणे म्हणाले आणि ते ऐकणाऱ्या वहिनी आणखीनच चिंताग्रस्त बनल्या. अर्थात, मानकामे म्हणाले, ते कसं काय साधायचं हे आता पाहू. खरं म्हणजे साधूच्या हस्तकाने यापूर्वीच तुमच्याकडे येऊन पैशांची मागणी कशी केली नाही याचंच आश्चर्य वाटतंय.
संभव असा आहे की त्याचाही कार्यक्रम या भूकंपामुळे अपसेट झाला असावा. पण आतापर्यंत आलेला नसला तरी रात्री बेरात्री सुद्धा तो येईल. पण साधू तर ठार झालाय, ते त्याच्या माणसांना थोडंच माहिती असणार. त्यांना जर पैशांबद्दल निरोप अगोदर पोहोचलेला असेल तर ते ठरल्याप्रमाणे सर्व गोष्टी पार पाडतीलच. त्यानंतर बराच वेळ दोघांचे बोलणे चालले होते. खरे म्हणजे रात्रभर देसाईच्या घरी मुक्काम ठोकण्याच्याच इराद्याने मानकामे आलेले होते. छे छे, मी जेवून आलोय. वहिनींनी अगत्यपूर्वक केलेल्या चौकशीला त्यांनी उत्तर दिले. दादासाहेब जेवण उरकून आले आणि पुन्हा त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. त्या अर्ध्या पाऊण तास चालल्या होत्या. मग हळूहळू त्यांचा जोर ओसरला आणि नुसताच सिगरेटचा धूर निघू लागला. घड्याळात साडे दहाचा ठोका पडला. त्याचा आवाज थांबतो न थांबतो तोच दरवाजावर टकटक झाली. साहेबांनी मानकाम्यांना डोळ्याच्या कोपऱ्यातून खूण केली. मानकामे उठले आणि हलक्या पावलांनी मधल्या पडद्याकडे गेले. पडदा सरकवून ते पलीकडे दबा धरून उभे राहिले. इकडे दादासाहेबांनी स्वतःच उठून दरवाजा उघडला आणि बाहेर बागेत पसरलेल्या चांदण्याकडे पाहिले. दरवाजाच्या आड उभा असलेला माणूस आता पुढे आला. त्याने अदबीने विचारले, आपणच ना दादासाहेब देसाई? होय. काय काम आहे तुमचं? नोकर चाकर कोणी दिसत नाही घरात. बावर्ची पण आडवा झालाय. मी खात्री करूनच आलो. What do you mean? तुमचं काय काम आहे? सांगतो. तीस पस्तीस वर्षाचा तरुण असेल. शरीराने धट्टाकट्टा, निळे जीन्सची घट्ट पॅन्ट आणि अंगात गुलाबी फुलांचा बुशकोट, मानेवर रुळणारे केस, एकंदर नूर पाहिल्यावर मनुष्य बराच सुशिक्षित वाटला. मी आपल्या चिरंजीवांकडून आलो आहे. हे बोलताना सरळ आत घुसून त्याने दार ओढून घेतले होते. आता तो दिवाणखान्यात चौफेर नजर फिरवीत होता. मुलाकडून? माझा मुलगा प्रतापगडावर गेलेला आहे. मला माहित आहे साहेब. गड उतरून स्वारी केव्हाच परागंदा झाली आहे. ही त्याची दरअसल चिठ्ठी.
त्याने दिलेल्या चिठ्ठीवरून दादासाहेबांनी झरकन नजर फिरवली. एकंदर संकटाची आगाऊ सूचना मिळाली असूनही त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले आश्चर्य खरेखुरे होते, कारण खुद्द आपल्या मुलाचे हस्ताक्षर ते वाचित होते. त्याशिवाय भरीला त्याने आपला पंजाही कागदावर उमटवलेला होता. म्हणजे तो त्याचाच ठसा असणार याबद्दल शंका घेण्याचे कारण नव्हते. डाकूंनी आपली धमकी शक्य तेवढी वॉटर टाईट केलेली होती. चिठ्ठी वाचून झाल्यावर दादासाहेबांच्या आश्चर्यात क्रोधाची भर पडली. त्यांच्या फुललेल्या ओठातून कितीतरी वेळ अक्षरही उमटले नाही. मग चिठ्ठी घट्ट दाबून हात पुढे करीत ते रागाने म्हणाले, काय अर्थ काय याचा? स्पष्ट आहे साहेब, आपण पैसे द्यावेत असा चिरंजीवांचा आदेश आहे. वीस हजार रुपये नगद, कोऱ्या नोटा. दादासाहेबांचा देह क्रोधाने थरथर कापत होता. ते ओरडले, you scoundrel! संतापण्यात काही अर्थ नाही साहेब, पैसे द्या. त्याखेरीज दुसरी कोणतीही हालचाल केली तर तुमचा पोरगा प्राणाला मुकेल. असे म्हणून त्या माणसाने छोट्या मेजावर ठेवलेल्या टेलिफोनकडे पाहिले. हा. दादासाहेब जागच्या जागी स्तब्ध उभे होते. त्यांची छाती थाड थाड उडत होती आणि त्यांच्या डोळ्यात विस्तव फुलला होता. पण ते काही बोलले नाही. एक मिनिट निघून गेले. तो दांडगोबा म्हणाला, उशीर होतोय साहेब, उचलू फोन? बोटातली सिगरेट दादासाहेबांनी रक्षापात्रात ठेवली. ते म्हणाले, वीस हजार फार झाले. आलेल्या माणसाने खांदे उडवले. ते ठरवणं माझ्या हाती नाही. निर्णय आमच्या बॉसने घेतलेला आहे. त्याच्या ऑर्डरप्रमाणे वागणं एवढंच माझं काम आहे. कोण तुमचा बॉस? त्याने काही उत्तर दिले नाही. पुन्हा खांदे उचलीत हातांचे पंजे उताणी करून त्याने दोन्ही बाजूस पसरले. जणू काही त्याला म्हणायचे होते, कशाला करता असले फालतू प्रश्न? अन तुम्हाला कोऱ्या नोटा हव्या आहेत. आता बँक थोडीच उघडी आहे, तर मी तुम्हाला इतक्या थोरल्या नोटा आणून देऊ? यावर त्या माणसाने खदखदा हास्य केले आणि त्यामुळे दादासाहेबांच्या अंगाचा तिळपापड उडाला.
दादासाहेब, मला याला उशीर झाला आहे खरं, पण दुर्दैवाने मध्येच तो भूकंप झाला आणि त्या धक्क्याने माझं इमानी जनावर जखमी झालं. त्यानंतर वाहन मिळायला उशीर झाला, नाहीतर बँकेच्या टाइमात मी इथे पोहोचलो असतो आणि मग तुम्हाला पैसे काढून देणं सहज शक्य झालं असतं. पण खैर, कोई भी नुकसान नहीं हुआ. दादासाहेब आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिले. साहेब, मला माहीत आहे तुम्ही आजच फार मोठी रक्कम बँकेतून काढून घरी आणलेली आहे. गेल्या महिन्यात आपण पगार आणि दिवाळी बोनस वाटलात, त्यामुळे कामगार वर्ग जरा खुशीत आहे. तेव्हा या खेपेस पगाराला झालेल्या उशिराचं त्यांनी मनावर घेतलेलं नाही आणि आमच्या ते पथ्यावर पडलेलं आहे. दीडशे कामगार आपल्या फॅक्टरीत आहेत. त्यांचा एकूण पगार वीस हजारांच्या घरात जाईल. आज भूकंपाच्या धांदलीत ते काम तुम्ही उद्यावर टाकलं अन रक्कम घरी आणली. आता ती आम्हालाच देऊन टाका म्हणजे झालं. थोडी कमी भरली तर आम्ही उदार मनानं तुम्हाला सूट देऊ, पण कोऱ्या नोटांसाठी उद्यापर्यंत थांबणं या इमर्जन्सीत आम्हाला बरोबर वाटत नाही. दिवस मोठे बिकट आहेत साहेब. ही महागाई, हा भ्रष्टाचार. त्याचे हे उद्दाम निर्लज्ज भाषण दादासाहेब क्रोधाविष्ट होऊन ऐकत होते. मग एक आवंढा गिळून ते म्हणाले, ठीक आहे, वेट अ मिनिट, मी आणतो पैसे. एकटे जाऊ नका साहेब, तो बदमाश म्हणाला. मी हुजऱ्यासारखा तुमच्या मागून तिजोरीपर्यंत येतो. अन नो मंकी बिझनेस प्लीज. हे बोलताना त्याने दोन्ही हातांच्या मुठी वळवल्या होत्या. दादासाहेबांच्या मनात विचार आला, या हरामखोराजवळ हत्यार आहे का? बाकी हत्याराची त्याला जरूरही वाटली नसावी. नुसत्या हातांनी हा आपली मान मुरगळू शकेल. काय करावं? आणि मग एकदम त्यांना आठवले सब इन्स्पेक्टर मानकामे. ते अजून गप्प का? येतील, योग्य वेळी पाऊल टाकतील ते. बाजूचा दरवाजा उघडून ते आतल्या खोलीत शिरले. तिथे गोदरेजचे कपाट होते. दादासाहेबांनी किल्ल्यांचा जुडगा काढला आणि थरथरत्या हातांनी कुलूप उघडले. मग लॉकर उघडून त्यांनी आतून दहाच्या नोटांच्या चळती काढल्या. पंधरा हजार असतील. त्याच्या पुढे तो कागदी ऐवज आपटून ते म्हणाले, Twenty five percent cut. हम्म, बरं जाऊ द्या. आणि हेही आपण मोजण्या बेजण्याच्या भानगडीत पडणार नाही. कोबीचा गड्डा किती ग्रॅमचा असेल हे पाहण्यासाठी तो हलक्या हाताने फेकून झेलावी तशी त्याने ती बंडले हाताळली. मग तिथल्याच एका खुर्चीवर दादासाहेबांची व्ही I P bag पडली होती. ती उघडून त्याने नोटांची बंडले आत भरली. हे करताना त्याने एक लहानसे बंडल पॅन्टीच्या खिशात कोंबले का देव जाणे. असले तरी दादासाहेबांच्या ते लक्षात येणे शक्य नव्हते, कारण तिजोरी बंद करण्यासाठी ते पाठ वळवून उभे होते. व्ही I पीचे झाकण बंद झाले आणि तो गृहस्थ दादासाहेबांचा दंड पकडून पुन्हा बाहेरच्या हॉलमध्ये आला. तरी पडद्यामागे स्तब्धताच होती. दादासाहेब म्हणाले, माझ्या मुलाचं काय? तो ताबडतोब घरी आला पाहिजे. येईल, पण काम अजून संपलेलं नाही. त्याचे शब्द आपल्या पाठीच्या कण्यावरून बर्फासारखे ओघळतायत असे दादासाहेबांना वाटले. काय म्हणजे असं की पैसे घेऊन तुम्ही येत आहात असा मी आता फोन करणार. मी येत आहे? होय साहेब, हे पैसे घेऊन तुम्ही एका विशिष्ट ठिकाणी जायचं. ते ठिकाण मला देखील माहित नाही. आमचा बॉस. कुठचा? प्रतापगडाचा? नाही, इथला. लोकल बॉसला मी फोनवरून ओके दिला की तो तुम्हाला ते ठिकाण सांगेल. तिथे तुम्ही एकट्याने जायचं. ही व्ही I P bag त्या बॉस पुढे ओतायची किंवा बॅग सकट दिलत तरी चालेल. अन आपल्या कुलदीपकाला घेऊन लगेच उजेड पाडायला घरी यायचं. बापरे, बरीच मोठी प्रोसिजर आहे की. दादासाहेब हेटाळणीने उद्गारले आणि स्वतःशी म्हणाले, हा माणूस नुसताच बदमाश नाही किंवा नुसताच सुशिक्षित नाही, याला विनोद बुद्धी पण दिसते. ते उघड म्हणाले, तुझ्या कोणत्याही बॉसचा तुझ्यावर पूर्ण विश्वास दिसत नाही. त्याने पुन्हा खांदे उडवून दात विचकले. आमचा धंदाच तसा आहे की यात अनेक सेफ्टी वॉल्व ठेवावे लागतात. साहेब, अच्छा, करू फोन?
दादासाहेबांनी मानेनेच होकार देऊन फोनकडे पाहिले. डाकू फोनकडे गेला. त्याने रिसिव्हर उचलून डायलमध्ये बोट घातले आणि एक विशिष्ट नंबर फिरवला. मग फक्त ओके एवढाच शब्द उच्चारून तो दोन सेकंद थांबला आणि त्याने रिसिव्हर दादासाहेबांच्या हातात दिला. हॅलो. फोनमधून घाईघाईने शब्द आले. तुमच्या सासवड रोडवरून पुण्याकडे गाडी न्या, मात्र एकटे या. पाच फरलांग गेल्यावर एक नाला लागतो, तिथे गाडी उभी करा आणि नाल्याच्या काठावरून उजवीकडे शिंदेच्या रानात चला. शंभर पावलं चाला आणि उंबराच्या झाडापाशी थांबा. तिथे आम्ही आहोत. नोटा मौजूद करा. साडे अकराच्या आत आणि पोराला ताब्यात घ्या. लक्षात ठेवा, अकेले आना, अगर कोई साथ आया तो लड़के का मुर्दा मिलेगा. पण तो तो सुखरूप आहे ना? उत्तर म्हणून क्लिक असा आवाज ऐकू आला. टेलिफोन बंद झाला होता. दादासाहेब मागे वळले. तो गृहस्थ म्हणाला, कळला ठिकाणा? कळला, पण आता तुम्ही काय करणार? तुम्हाला राम राम असे म्हणत दात विचकीत त्याने पाठ वळवली. पण तो दाराशी पोहोचण्याच्या आत त्याच्या पाठीत शब्द घुसले, हॉल्ट. पिस्तुलाची नळी तुझ्या मणक्यावर रोखलेली आहे, हँड्सअप. त्याची चाल थबकली. तो आश्चर्याने मागे वळून पाहत होता. पडदा बाजूला सारून सब इन्स्पेक्टर मानकामे पुढे आले होते. तू दिलेल्या माहितीबद्दल आम्ही आभारी आहोत. आता बाकीचं तुला माहीत असलेलं सारं सांग. हम पोलीस है. तो माणूस बावरून ततपप करायला लागला. मग म्हणतो, पण मला काहीच माहिती नाहीये साहेब, मी एक सांगकामा माणूस आहे. ते कळलं आणि मी मानकामे आहे, ते दरडावून म्हणाले. लपवाछपी करण्यात अर्थ नाही. तुमच्या गँगचा कणा मोडलेला आहे. तुला अजून ठाऊक नसेल तर ऐक. तुझा तो सुपर बॉस मौली बाबा भूकंपात ठार झाला. त्याचं प्रेत पोलिसांच्या ताब्यात आहे. पुष्कळशी माहिती आम्हाला आधीच कळलेली आहे. त्यात तू आपल्या माहितीची भर घाल, म्हणजे या गँगची पाळंमुळं आम्ही उखडून टाकू अन खटल्याच्या वेळी तुलाही याचा थोडाफार फायदा मिळेल. आ वासून तो बदमाश हे सारे ऐकत होता आणि मानकाम्यांच्या हातातल्या पिस्तुलाकडे पाहत होता. पण दादासाहेब अस्वस्थ होते. ते एकदम म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, आधी आपल्याला सुभाषला सोडवलं पाहिजे.
That's right, Mankame म्हणाले. याला नंतर छेडता येईल. तूर्त याला दोरीने बांधून ठेवू आणि मग आपण ते ठिकाण गाठू. कुठे आहे ते? शिंदीचं बन. दादासाहेबांनी वर्णन करून सांगितले आणि ते म्हणाले, पण आपण जायचं नाही. खरंच तुम्ही एकटे जा, मी दुसरी वाट धरतो. पण आधी याला ताणूया. दोरी ही घ्या. माजघराच्या दारात खुद्द वहिनी उभ्या होत्या आणि त्यांच्या हातात भली भक्कम लांब लचक दोरी होती. त्यांचा स्वयंपाकी नि घरगडी पण एव्हाना तिथे हजर झाले होते. तुम्ही गाडी काढा आणि पुढे व्हा, मी पाच मिनिटात येतो, सब इन्स्पेक्टर मानकामे म्हणाले. पिस्तुलाचे टोक अजूनही आपल्या उद्दिष्टावर रोखलेले होते. दादासाहेब गॅरेजकडे निघाले तेव्हा वहिनी त्यांना हळूच म्हणाल्या, काळजी घ्यावी. दादासाहेबांनी काही न बोलता पत्नीच्या बाहूवर थोपटल्यासारखे केले. मग गॅरेजचे दार उघडून त्यांनी गाडी काढली आणि ते बसून ते वेगाने पुण्याकडे निघाले. सब इन्स्पेक्टर मानकाम्यांनी इशारा करताच आचारी नि घरगडी यांनी त्या चोराचे हातपाय करकचून बांधले. मानकाम्यांनी त्याचे खिसे आधीच तपासले होते, पण हत्यार वगैरे काही मिळाले नाही. फक्त एक नोटांचे बंडल निघाले. ते पाहून त्यांनी डोळे मिचकावीत डाकूकडे पाहिले. सेफ्टी वॉल्व, हं, याच्यावर जागता पहारा ठेवा, त्यांनी नोकरांना बजावले. मी कॉन्स्टेबलांना धाडतोच आहे. पलीकडच्या रिकाम्या बंगल्यात हत्यारबंद पोलिसांची तुकडी वाटच बघत आहे, असे म्हणून वहिनींचा निरोप घेऊन ते तातडीने बंगल्याबाहेर पडले. क्रमशः.